Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण मेथीमध्ये पोहे टाकून अतिशय भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. यापूर्वी कधीच केली नसेल, पाहिली नसेल आणि खाल्लीसुद्धा नसेल इतकी जास्त अप्रतिम ही रेसिपी तयार होते. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, एक बाऊल घेतला आहे, त्यामध्ये एक वाटी पोहे घेतलेले आहे. आपण नॉर्मल पोह्यासाठी जे पोहे वापरतो ना तेच पोहे इथे घ्यायचे आहेत. पण जर तुमच्याकडे जाडे पोहे वगैरे असतील ना ते वापरले तरी चालतील. आता पोहे आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे. तर बघा, पोहे स्वच्छ असे 2 ते 3 पाण्याने धुवून झालेले आहेत. फक्त पोह्यामधलं आपल्याला सर्व पाणी इथे काढायचं नाही आहे. अर्धा पेला इतपत पाणी यामध्ये मी ठेवलेलं आहे. आता हे का ठेवायचं हे पुढे मी सांगतेच, पण अर्धा पेला इतपत पाणी तरी पोह्यामध्ये आपल्याला ठेवायचं आहे. यामुळे पोहे छान भिजले जातील आणि मऊसूत असे भिजले जातील. तर तोपर्यंत एका गॅसवरती एक कढई तापत ठेवूया. कढई तापली की त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घेऊया. 1 चमचा जिरे घालून घ्यायचं आहे. आता जिरे आणि मोहरी छान तडतडली की यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा मी बारीक असा कट करून घेतला आहे, तो घालून घेऊया. आता हे सगळं छान असं परतून घ्यायचं आहे. रेसिपी खूप जास्त वेगळी आहे आणि खूप जास्त झटपट बनणारी आहे. सकाळच्या घाईच्या कामात जर तुम्हाला डबा करायला उशीर झाला असेल तर ही रेसिपी अगदी उत्तम आहे. किंवा मग रविवारचं नाश्त्याला काय बनवायचं सुचत नसेल तर ही रेसिपी नक्कीच करा. आठवड्यातून 2 ते 3 वेळा नक्कीच कराल. जेव्हा केव्हा घरात मेथीची भाजी आणाल तेव्हा तरी ही रेसिपी तुम्ही करायला विसरणार नाही. आता हिरवी मिरची आणि लसणाची इथे मी पेस्ट घातलेली आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि 2-3 लसणाच्या पाकळ्या हे वाटून घेतलेलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता लसूण आणि हिरवी मिरचीचा कच्चापणा जास्तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये स्वच्छ धुवून अशी मेथी घालून घ्यायची आहे. आता इथे भाजी वगैरे करत नाही आपण मेथीची. रेसिपी खूप वेगळी आहे, युनिक आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सोबतचं बेलायकनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. तर बघा, मेथीची भाजी यामध्ये घातल्यानंतर छान अशी आपण परतून घ्यायची आहे. जास्तसुद्धा शिजवायची नाही आहे, हलकीशी आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. आता इथे मी भाजी थोडीशी मोठी मोठी खुडलेली आहे, पण जर तुम्ही बारीक खुडणार असाल ना तर नक्कीच बारीक खुडा. तर बघा, भाजी इथे मी 1 ते 2 मिनटासाठी छान अशी मीडियम टू लो गॅसवरती परतून घेतलेली आहे.
जास्तसुद्धा शिजवायची नाही या भाजीला आपल्याला, फक्त हलकीशी परतून घ्यायची आहे. तोपर्यंत एका साईडला आपण जे पोहे भिजत ठेवले होते ना ते सुद्धा छान भिजलेले आहेत. तुम्ही ते पाहू शकता, पोह्यामधलं सगळं पाणी संपलेलं आहे आणि छान मऊसूत असे पोहे आपले भिजलेले आहे. आता ही रेसिपी मी 2 व्यक्तींनुसार करते, त्यासाठी 1 वाटी पोहे पुरेसे आहे. पण जर तुम्ही जास्त लोकांसाठी करत असाल तर पोह्याचं प्रमाण आणि भाजीचं प्रमाण यामध्ये वाढवू शकता. आता जर मेथीच्या भाजीऐवजी तुम्हाला जर पालकची भाजी वगैरे घालायची असेल ना तर तीसुद्धा तुम्ही नक्कीच घालू शकता किंवा मग कांद्याची पात वगैरे कोणतीही भाजी यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. आता जी आपण भाजी करून घेतली होती, परतून घेतली होती ती घालून घेऊया. भरपूर अशी यामध्ये कोथिंबीर घालूया. कोथिंबीरमुळे सुद्धा या रेसिपीला जी आहे ना ती अगदी छान चव येते, त्यामुळे कोथिंबीर भरपूर अशी घाला. आता इथे आपण डोसे वगैरे करत नाही, फक्त आता यामध्ये 1 चमचा आपल्याला बारीक रवा घालायचा आहे. जर बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रव्याचा वापर केला तरी चालेल. 1 ते 1.5 चमचा इतपत मी बेसन पीठ घातलेलं आहे. बेसन पीठसुद्धा जर नसेल तर तुम्ही याऐवजी तांदळाचं पीठ किंवा मग गव्हाचं पीठ यामध्ये घातलं तरी चालेल, कारण की बेसन पीठ फक्त आपल्याला यामध्ये बाइंडिंगसाठी घालायचं आहे. भरपूर असे पांढरे तीळ घालायचे आहे, कारण की थंडीचं वातावरण आहे आता आणि पांढरे तीळ तर सगळ्यांनीच खाल्ले पाहिजे. अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे आणि अर्धा चमचा बेडगी मिरची घातलेली आहे. कमी तिखटाची बेडगी मिरची आहे ही, कारण की आपण तिखटासाठी इथं मिरचीचा वापर केलेला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे मिक्सचर आहे ना ते छान असं आपल्याला हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही चमच्याचा सुद्धा वापर करू शकता, पण सुरुवातीला तरी आपल्याला हे हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने छान एकजीव करून घ्यायचं आहे. जे पोहे आहेत ना ते अगदी छान असे मॅश झाले पाहिजे. आता इथे आपण याचे कटलेट वगैरे सुद्धा करणार नाही. रेसिपी खूप युनिक, वेगळी आणि अगदी झटपट बनणारी आहे. कमीत कमी साहित्यामध्ये आणि अगदी पौष्टिकसुद्धा आहे. मुलांच्या डब्यासाठी बनवा किंवा मग पाहुणे रावळे आले ना की आपण नाश्त्याला नेहमी कांदा पोहे वगैरे करतो किंवा इडली डोसासुद्धा करतो, पण असं काही न करता अशा पद्धतीचा वेगळा नाश्ता नक्कीच करून बघा. त्यांनासुद्धा नक्कीच आवडेल आणि ते सुद्धा तुम्हाला या पदार्थाची रेसिपी विचारल्याशिवाय राहणार नाही. तर बघा पीठ जे आहे ना ते छान मिक्स करून घेतलेलं आहे हाताने. आता चमच्याने जर तुम्हाला घट्ट किंवा पातळ वाटत असेल ना तर थोडंफार पाणी ॲड करा आणि चमच्याने एक छान असं पीठ मिक्स करून घ्या. पिठाची कन्सिस्टन्सी इथे तुम्ही पाहू शकता, जास्त घट्टसुद्धा नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही. आता आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता एका साईडला गॅसवरती एक पॅन तापत ठेवूया. आता हा पदार्थ तुम्ही पॅनमध्ये करू शकता किंवा खोलगटी पसरटी जी कढई असते ना त्यामध्ये सुद्धा करू शकता किंवा मग आपला नॉर्मल तवा असतो ना चपात्या भाजायचा त्याच्यावरती सुद्धा करू शकता, कारण की अजिबातच खाली वगैरे चिटकत नाही.
आता तुम्हाला दोन पद्धतीने इथे मी करून दाखवणार आहे. सुरुवातीला हाताने करून दाखवते बघा. चमच्याने आपल्याला जे 2 ते 3 चमचे बॅटर आहे ना ते तव्यावरती घालून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने हातानेच अगदी हलक्या हाताने आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे. अगदी सहज पसरलं जातं, तुम्ही इथे पाहू शकता. जर हाताला थोडंफार चिटकत असेल तर पाणी वगैरे लावा हाताला आणि अगदी हलक्या हाताने हे छान पसरून घ्या. जास्तसुद्धा पातळ वगैरे आपल्याला हे पसरवायचं नाही आहे, थोडंफार जाडच ठेवायचं आहे. तर इथे पाहू शकता छान असं पसरून घेतलेलं आहे. तुम्ही याची साईज मोठीसुद्धा करू शकता किंवा मग लहान लहान पॅनकेकसारखे केले ना तरीसुद्धा मुलांनासुद्धा आवडेल खायला. आता कडेने थोडंसं तेल घालून घेऊया. तुम्ही तेलाऐवजी बटर किंवा मग तुपाचासुद्धा वापर करू शकता. आता झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनिटांसाठी याला वाफ काढून घ्यायची आहे. शक्यतो आपण मेथी सुरुवातीला शिजूनच घेतली आहे आणि पोहे वगैरे शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे 2 ते 3 मिनिटात आरामात खालच्या साईडने सोनेरी रंग येतो. तर आता बघा अगदी हलक्या हाताने हे छान आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. मस्त असं खमंग हे भाजलं जातं, अगदी पटकनी तयारसुद्धा होतं आणि पौष्टिकसुद्धा आहे. मुलांना जर चीज वगैरे आवडत असेल ना तर तुम्ही यावरती चीजसुद्धा किसून घालू शकता किंवा मग गाजर वगैरे सिमला मिरचीत मुलं खात नसतील तर यामध्ये सिमला मिरची वगैरे कट करून गाजर किसून ते सुद्धा तुम्ही घालू शकता. म्हणजेच काय, ही रेसिपी किती जास्त तुम्हाला पौष्टिक करायची असेल ना तितकी ही पौष्टिक तुम्ही रेसिपी करू शकता. आता बघा दोन्ही साईडने छान खमंग असे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम दुसऱ्या साईडने भाजताना शक्यतो फास्ट ठेवा, म्हणजे लवकर हे भाजलं जातं. आता बघा दोन्ही साईडने छान खरपूस असं भाजून घेतलेलं आहे. खायला अगदी मऊसूद आणि अगदी रुचकर लागतात. आता हे कशासोबत खायचं हे सुद्धा मी पुढे तुम्हाला सांगते. तर बघा हे आपलं थालीपीठ झालेलं आहे. ह्याला तुम्ही पोह्याचं थालीपीठ म्हणा, पोह्याचा उत्तप्पा म्हणा किंवा तुम्हाला जे आवडेल नाव ना ते तुम्ही यामध्ये देऊ शकता याला नाव. तर बघा दुसरंसुद्धा इथे मी टाकून घेतलेलं आहे. आता जे दुसरं आहे ना ते मी अशा पद्धतीने चमच्याने पसरवते. तुम्हाला जर हाताला जास्त भाजत वगैरे असेल तर तुम्ही अशा पद्धतीने चमच्याने सुद्धा पसरू शकता. अगदी सहज असं पसरलं जातं. आता अशाच पद्धतीने सगळी थालीपीठं मी करून घेते. आता आपण जितकं पीठ तयार केलं तर त्यामध्ये 4 ते 5 छोटे छोटे थालीपीठं आरामात होतात, त्यामुळे 2 व्यक्तींचं पोट हे आरामात भरलं जातं. तर बघा साईडने थोडंसं तेल लावून घेते आणि हे थालीपीठसुद्धा छान खमंग रुचकर असं भाजून घेते.
नक्कीच एकदा ही रेसिपी आवर्जून करून बघा, कारण की खायला अगदी अप्रतिम लागते, कमी वेळामध्ये तयारसुद्धा होते. तर आता अशाच पद्धतीने सगळी थालीपीठं मी करून घेते एका साईडला. तुम्ही इथे पाहू शकता रंग किती छान आलेला आहे आणि जे आपण पांढरे तीळ वगैरे घातलेत ना ते सुद्धा अगदी छान दिसत आहे. अगदी मऊ लुसलुशीत अशी ही थालीपीठं आपली झालेली आहे. प्रवासामध्ये सुद्धा तुम्ही ही थालीपीठं नेऊ शकता. 1 ते 2 दिवस आरामात टिकतात, अजिबातच खराब वगैरे होत नाही थंडीमध्ये. टोमॅटो केचपसोबत खा किंवा मग नुसते खाल्ले ना तरीसुद्धा चालणार आहे. मुलांच्या टिफिनसाठी किंवा मग अधेमध्ये भूक लागली असेल तर तुम्ही ही थालीपीठं नक्कीच करू शकता. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका.